Palghar तालुक्यातील धनिवरी व महालक्ष्मी ब्रिजवर प्रचंड खड्ड्यांमुळे वाहन चालकांचा जीव मुठीत आला आहे. पुलांच्या पृष्ठभागावर लोखंडी रॉड्स व स्टीलच्या जाळ्या बाहेर आले असून कोणत्याही क्षणी गंभीर अपघात होण्याची शक्यता आहे. वाहनधारकांनी वारंवार तक्रारी करूनही दुरुस्तीची कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही. टोल टॅक्स घेतला जातो, पण सुविधा मात्र शून्य असल्याचा संताप वाहनधारकांनी व्यक्त केला आहे. स्थानिकांचा प्रश्न आहे की अपघातात जीव गमावल्याशिवाय प्रशासन जागे होणार का? पुलांची तात्काळ दुरुस्ती न झाल्यास नागरिकांच्या रोषाला तोंड द्यावे लागेल, असा इशारा दिला जात आहे.